बिबळ्याचं पिल्लू विद्यार्थ्यांच्या हातात, तर एका शेतकऱ्याने हे शाळेत बिबळ्याचं पिल्लू आणलं. Guhagar जिल्हा परिषदेच्या शाळेतील ही घटना आहे. तर शिक्षकांचा बेजबाबदारपणा समोर आलेला आहे. तर शिक्षक चित्रीकरण करण्यात मग्न झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तर बिबळ्याचं पिल्लू विद्यार्थ्यांच्या हातात, तर एका शेतकऱ्याने हेच ते पिल्लू आणलं, शाळेत आणलं तेही. आणि Guhagar जिल्हा परिषदेतील ही घटना आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेतील ही घटना आहे. शिक्षकांचा बेजबाबदारपणा समोर आलेला आहे. तर चित्रीकरणात शिक्षक मग्न असल्याचं पाहायला मिळालंय. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे रत्नागिरीचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहुयात.
बिबट्याचे पिल्लू ज्या शाळेत मिळालं म्हणजे आणण्यात आलं आणि मग ती मुलं त्या बिबट्याच्या पिल्लाला खेळवत होते आणि संपूर्ण जे 2-3 शिक्षक होते त्यातले 2 शिक्षक त्या मुलांचं शूटिंग करत होते बिबट्याच्या पिल्लाला खेळवताना. आणि त्या शाळेचे जबाबदार व्यक्ती म्हणून मुख्याध्यापक आपल्याबरोबर आहेत, जे उमरठ शाळेचे प्रमुख आहेत. सर, काय सांगाल, हा जो प्रकार झाला काय वाटतं तुम्हाला, हा तुमच्या शाळेत झालाय नक्की?
शाळेत झालं आहे. आम्ही त्यावेळेला म्हणजे कसं ते प्रशांत कदम आहेत ना शेजारचे, तर त्यांनी कुतूहलापोटी आणलं कधी ना ते आम्हाला पण माहिती नव्हतं. आम्ही वर्गात शिकवत होतो सगळे आणि जेव्हा ते पिल्लू तिथं सोडलं ना, तेव्हा मग मुलं म्हणायला लागली, सर सर बिबट्याचं पिल्लू, बिबट्या पिल्लू पिल्लू आहे, या बघायला.
हां हां.
तेव्हा आम्ही तिथे गेलो तर ते तोपर्यंत आमच्या ते म्हणजे कसं लक्षातच आलं नाही की हा काय प्रकार आहे आणि कुणी ते शूट केलं ना ते कळलंच नाही झटकन.
नाही नाही सर, शूट आम्ही असं म्हणत नाही आहोत की तुम्ही शूट केलं आणि व्हायरल केलं. आमचं फक्त म्हणणं एवढंच आहे की हे सर्व ही लहान मुलं बिबट्याच्या पिल्लाला हाताळत होते आणि तुमचे शिक्षक त्याचं शूट करत होते, असं व्हिडिओमध्ये समाज माध्यमामध्ये व्हायरल झालंय.
चुकीचं आहे ते तसं म्हणजे जाणून बुजून कुणी नसेल केलं, ते चुकून असं झालं असेल, तसं व्हायला नाही पाहिजे होतं.
मुख्याध्यापक म्हणतात हे चुकून झालेलं आहे, तसं व्हायला नाही पाहिजे होतं, पण मात्र समाज माध्यमातून जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्याच्यामध्ये लहान मूल बिबट्याच्या पिल्लाला खेळवतंय आणि तिथले संबंधित शिक्षक आहेत ते शूट करत असं तरी आपल्याला पाहायला सध्या मिळत आहे. पाहूया आता जे फॉरेस्ट खातं आहे त्याच्यावर काय कारवाई करतात ते. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, Jai Maharashtra News, Guhagar, Ratnagiri.